नेमके आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहात Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून काय होईल, आले पिकाच्या बाजारभावाविषयी किंवा पीक शेती संबंधित असेच नवीन व्हिडिओ बघायला बघायला मिळतील. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणतात की यावर्षी आले पिकाचे बाजारभाव कशा पद्धतीने राहू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आले पिकाचे बाजारभाव चांगल्या प्रकारे आपल्याला नक्कीच बघायला मिळू शकतात, कारण की मागच्या वर्षी लागवड खूप कमी प्रमाणात होती आणि यावर्षी देखील आले पिकाची लागवड ही दुप्पट झालेली आहे. पण अति पाण्यामुळे आपल्याला बरेच प्लॉट हे खराब झालेले बघायला मिळतात, जे की सड वगैरे लागलेले आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, असं एक मार्केटचा अभ्यास करून शंभर टक्के यावर्षी आले पिकाचे बाजारभाव चांगल्यात चांगले राहू शकतात. त्यासोबत तुमचे तुम्हाला काय वाटतं शेतकरी मित्रांनो, की आले पिकाचे बाजारभाव वाढू शकतात की काय? तर आज आमच्या कन्नड भागामध्ये जी की आजची जी की खरेदी आहे तर ती तीन हजार रुपयापासून तर आपल्याला पस्तीसशे छत्तीसशे रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला इथं बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर कधी आपले जर चांगल्या चांगल्या क्वालिटीचा असेल, जर आपल्या प्लॉटमध्ये कुठल्याही कंदकूज वगैरे लागलेले नसेल तर अशा शेतकऱ्यांना निश्चितच आपल्या प्लॉटची निश्चितच काळजी घ्या, कारण की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच चांगला चांगला भाव निश्चितच भेटू शकतो. त्यासोबत सोबतच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर काही तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला Subscribe देखील नक्की करा. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये काय खरेदी चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.